सातवी शिकतो. मी पण तुम्हाला 15 ऑगस्टबद्दल दोन शब्द सांगणार आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देश बांधवांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण इथे आपल्या भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रो, 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. त्यामुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान इत्यादी साहित्य, खेळ सर्व ठिकाणी चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. तरीही आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबीसारख्या समस्या बसून आहे. या समस्यांचे निवारण केल्याशिवाय देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनविण्याचा प्रयत्न करूया. शेवटी मला असे वाटते की तिरंगा आमचा ध्वज, उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून यावी, शान याची वाढवू, शान याची वाढवू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.